उत्तर प्रदेशात राहुल गांधींनी आयोजित केलेल्या खटिया पे चर्चा या कार्यक्रमात खाटा कुणावरून यावरून खडाजंगी झाली. राहुल गांधींनी उत्तर प्रदेशातील निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. खटिया पे चर्चा या कार्यक्रमाचं नाव त्यांनी दिलेलं आहे. उपस्थितांनी बसण्यासाठी खाटा या दरम्यान आणल्या होत्या, मात्र सभेनंतर उपस्थितांना खाटा नेण्यासाठी पळापळ करावी लागली. एकच गोंधळ उडाला. काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या मते या खाटा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणलेल्या होत्या, मात्र लोकांनी नंतर त्या घरी नेण्याचा आग्रह धरल्याने हा वाद सुरू झाला. काश्मीर प्रश्नी असहकाराची भूमिका घेणाऱ्या फुटीरतावादी नेत्यांना सरकारने चांगला धडा शिकवण्याचं ठरवलेलं आहे. फुटीरतावादी नेत्यांना परदेशी प्रवासासाठी मिळणारा भत्ता, वैद्यकीय सेवा, पोलीस सुरक्षा इत्यादी सुविधांवरती कात्री लावण्याचा सरकारचा विचार असल्याचं समजतंय. दहशतवादी बुरहान वाणीच्या हत्येनंतर काश्मीरमध्ये हिंसाचार उफाळला होता आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी सरकारने सर्वपक्षीय बैठकीचं आयोजन केलं होतं. मात्र या बैठकीकडे फुटीरतावादी नेत्यांनी पाठ फिरवल्यामुळे केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग हे चांगलेच संतापलेत. काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी हिंसाचारातील हिंसाचारातील तोल हिंसाचारात तेल ओतण्याचं काम फुटीरतावादी नेते करत असल्याचा आरोप यावेळी केला जातोय. कावेरी नदीच्या पाणी वाटपाबद्दल सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाला तीव्र विरोध करत कर्नाटकमध्ये बंद पाळण्यात आला. काही ठिकाणी या बंदला हिंसक वळण लागलंय. तमिळनाडूला दररोज कावेरीतून पंधरा हजार क्युसेक्स पाणी सोडण्यात येत आहे असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने कर्नाटकात दिलेले आहेत. या निर्देशानंतर कर्नाटकातील कावेरी होरता समितीच्या कार्यकर्त्यांनी मंड्या जिल्ह्यामध्ये बंद पुकारला, तर म्हैसूर आणि हस्सर या जिल्ह्यातही बंद पुकारला जातोय. ठिकठिकाणी रास्ता रोकोनंतर बाजारपेठा बंद करण्यात आल्या आहेत. या निर्णयाने कर्नाटकवरती अन्याय होत आहे असं सांगत तमिळनाडूच्या मुख्यमंत्री जयललिता यांचे पुतळे देखील जाळण्यात आले. चित्रपटाच्या प्रमोशनसाठी कलाकार काय काय करतील याची आपण कल्पनाही करू शकत नाही. अभिनेत्री कतरीना कैफ आणि सिद्धार्थ मल्होत्रा यांनी आपल्या बार बार देखो या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी चक्क विमानतळाचा वापर केला. दिल्लीच्या इंदिरा गांधी विमानतळावरून एअर इंडियाच्या विमानाचा त्यांनी पास घेतला. सिक्युरिटी चेक इन नंतर होल्ड एरियामध्ये विनापरवानगी चित्रपटाचं प्रमोशन सुरू केलं. या संदर्भात चौकशी केल्यानंतर कतरीना आणि सिद्धार्थ यांनी मुद्दाम फ्लाईट सोडली. अनेक वेळा कॉल करूनही हे दोघे बोर्डिंगसाठी न आल्यामुळे एअर इंडियाने दोघांनाही तिथे सोडून उड्डाण केलं. एअरपोर्टवरून बाहेर पडल्यानंतर हे सगळं प्रकरण समोर आलं.